नमस्कार, तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर मी तुम्हाला बाहेर विकत मिळते तशी फेसाळलेली कॉफी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1.5 चमचा भरेल एवढी कॉफी पावडर घेतलेली आहे. तुम्ही जी 2 वाली पुडी मिळते तर तेही घेऊ शकता. तर पहा, इथे 1.5 चमचा मी कॉफी व 4 चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला जर कमी करायची असेल तर तुम्ही ते साखरेचे प्रमाण कमीही करू शकता. त्यानंतर एक बर्फाचं तुकडे घेऊन आता हे मिक्सरला छान असे फिरवून घेणार आहे. तर पहा कशा प्रकारे त्याचा फ्रोदीनेस तयार झालेला आहे. तर पहा, अशा प्रकारे छान अशी आपली ही कॉफी झालेली आहे. चला तर मग कॉफी कशी करायची ते सांगते. तर इथे कपामध्ये 1.5 चमचा मी इथे जे आपण कॉफी पेस्ट बनवून घेतलेलं आहे तर ते घेतलेले आहे व त्यामध्ये गरमागरम असे दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये मी आधीच थोडीशी साखर टाकून दूध उकळून घेतलेलं आहे. तर पहा, तयार झालेली आहे आपली अगदी फेसाळलेली छान अशी कॉफी. तुम्हाला जर अजून जास्त घट्ट करायची असेल तर तुम्ही जे आपण पेस्ट बनवलेली आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये घ्यायची. त्यानंतर वरनी थोडेसे चॉकलेट सिरप घालून छान असे सजवून घ्यायचे. तयार झाली आपली फेसाळलेली कॉफी. कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा.